आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
भगिनी येतात त्यावेळेस तुमची जबाबदारी आहे या या तालुक्यातल्या सर्व जनतेची सेवा करत असताना आपण त्यांना सन्मानजनक वागणूक देणं गरजेचे आहे. बऱ्याचशा अधिकाऱ्यांबाबत बऱ्याचशा तक्रारी आहेत. मी तहसीलदार साहेबांशी त्याच्यावरती चर्चा केलेली आहे. बऱ्याचशा तलाठी कार्यालयामध्ये आणि इतर कार्यालयामध्ये पैशाची मागणी केली जाते. बऱ्याचशी लोक उघडपणे बोलायला घाबरतात. महसूल सप्ताह आपण साजरा करतोय, तुम्ही या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेची सेवा करत असताना त्यांच्या खिशाला साठ पडणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. एखाद्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याने तुम्हाला एखादा कागद दिला, अर्ज दिला तर तो लवकरात लवकर त्या अर्जाची जी काही मागणी असते ती मागणीचा विचार करून त्या शेतकऱ्याचं बळीराजाचं काम लवकरात लवकर करणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. त्याच्यासाठी आपल्याला शासन पगार देतं. तो मिळणारा पगार या महाराष्ट्रातल्या ज्या जनतेने टॅक्स भरलेला आहे त्या टॅक्सच्या माध्यमातून आपल्याला सरकारी पैसा जमा होतो आणि त्या पैशातून तुम-, तुम्हा सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा पगार होतो, माझ्यासारख्या लोकप्रतिनिधी सुद्धा पगार होतो. हे का सांगावं लागतंय? कारण सात आठ महिने मी प्रयत्न करतोय या महसूलच्याच नाही, पोलीस स्टेशन असेल, पंचायत समिती असेल, जी काही शासकीय कार्यालय आहे तिथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना बोलवून घेऊन सांगण्याचा प्रयत्न करतो की या तालुक्यातली जनता खूप भोळी भाबडी आहे, जास्तीचं तुमच्या अंगावर येऊन भांडण न करणारे शांतता प्रिय लोक आहेत सर्व. एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकाकडे गेल्यानंतर जेवण करतोय, जा रे परत ये, साठ वर्षाच्या वयोवृद्ध त्या आजोबांना सुद्धा एका एकेरी भाषेत बोललं जातं. मंडळ अधिकाऱ्यांच्या विविध तक्रारी आहेत. काही मंडळ अधिकाऱ्यांना म्हणजे कलेक्टर साहेबांपर्यंत सुद्धा साहेब तक्रारी गेलेत. तर याची काळजी घेणं तुमची नैतिक जबाबदारी आहे. या महसूल सप्त्याच्या माध्यमातून आपण खूप